Mahad तालुक्यातील वहूर गावात एका बांधकामावर काम करणाऱ्या कामगाराचा दगडाने ठेचून खून करण्यात आलाय. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी या मयत व्यक्तीचे शव देखील जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. मयत व्यक्तीचे नाव लखन बाबाराव चव्हाण, वय 22 असे आहे. वहूर गावामध्ये एका खाजगी जागेच्या संरक्षक भिंतीचे काम सुरू होते. या ठिकाणी काम करणारे कामगार समोर असलेल्या इमारतीमध्ये रात्रीच्या वेळी राहत होते. सोमवारी पहाटे यांच्यामध्ये झालेल्या वादात लखन बाबाराव चव्हाण याची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना नुकतीच घडली आहे. मयत व्यक्तीला या इमारतीमधून बाहेर खेचत आणून समोरील नाल्यात टाकून जाळून टाकण्यात आले. मयत व्यक्ती व आरोपी हे जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील रहिवासी असून ते बेलदार समाजाचे असल्याची माहिती आहे. सदर घटनेची माहिती पोलिसांना मिळताच महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अलिबाग इथून श्वान पथक देखील पाचारण करण्यात आले. मयत व्यक्तीच्या सोबत असलेल्या काही जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आहे. या संपूर्ण घटनेचा तपास महाड पोलीस करतायत. Bureau report, Tukaram Salunke, Sudarshan Marathi, Mahad.